प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, आज मी भारतीय संविधान या विषयावर भाषण करत आहे. भारतीय संविधान, भारताचे संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. हे दस्तऐवज मूलभूत राजकीय संहिता, संरचना, कार्यपद्धती, अधिकार आणि सरकारी संस्थांची कर्तव्ये आणि मूलभूत निर्धारित करणारी चौकट मानतो. हे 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 जगातील सर्वात मोठे, सॉरी, हे जगातील सर्वात मोठे लिखित राष्ट्रीय संविधान आहे. संविधान भारताला सार्वभौमिक, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक घोषित करतो. त्यातील नागरिकांना न्याय, समानता आणि स्वातंत्र्य आणि बंधुत्वाला चालना देण्यासाठी प्रयत्नाची हमी देतो. प्रयत्नाची हमी देतो. प्रयत्नाची हमी देतो. संविधान हेलियमने भरलेला केसमध्ये नवीन दिल्लीतील संसद भवनात जतन केले आहे. भारत 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणून आपल्याला संविधान साजरे करतो.
एवढे बोलून मी भाषण समाप्त करतो. आभार.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.